नमस्कार, मी अलका शिंदे, सर्वज्ञ नॅचरोपॅथ अँड नॅचरोथेरपिस्ट. आज आपण डिस्कस करणार आहोत बॅक पेन बद्दल. दिवसभर लॅपटॉपवरती काम करून बऱ्याच जणांची पाठ खूप दुखते, तसेच सर्वायकलमध्ये प्रॉब्लेम, लंबरमध्ये प्रॉब्लेम याने सुद्धा स्पाईनमध्ये stiffness येतो, पूर्ण पाठ सुद्धा स्टिफ होत असते आणि त्यामुळे झोपताना खूप वेदना होतात. असे जर तुमच्याही बाबतीत होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बॅक पेन रिलीफसाठी काही एक्सरसाइज सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्यांनाही बॅक पेन असेल त्यांना या व्हिडिओचा उपयोग होईल. चला तर मग सुरू करूया. Let's start. पाठीचा कणा सरळ करायचा आहे. क्रॉसमध्ये हात ठेवून साईडला वळवायचा आहे. ज्या वेळेला आपण साईडला वळतो त्यावेळेला आपला हा मधला भाग आहे तो साईडला वळवताना मानही त्या बाजूलाच आपण घेऊन जायचे आहे. सुरू करूया. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale, inhale and exhale. Relax. पुढची एक्सरसाइज आहे. हात साईडला घ्या, वरती घ्या, हात जोडायचे आहेत आणि आपण जसा भस्त्रिका प्राणायाम करतो त्याप्रमाणे साईडने हात खाली खेचायचे आहे. Inhale, exhale, three, four, five, relax. आता याचप्रमाणे समोर हात घेऊन हात कोपरांपर्यंत जुळवायचे आहेत. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale असे पाच राऊंड करायचे आहेत. रिलॅक्स. पुढची एक्सरसाइज, मुठी जुळवायच्या आहेत. जसे की आपण इलॅस्टिक साईडला खेचत आहोत अशाप्रमाणे वन, टू, three. Scapula एकमेकांना जुळत आहे आणि त्याच पद्धतीने करा. Three, four, five. Relax. पुढची एक्सरसाइज, हात वरती बांधून घ्यायचे आहेत. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale. Relax. आता पुढची एक्सरसाइज, हाताची जाळी पकडायची आहे, मानेवर ठेवायची आहे, कोपर जुळवून घ्यायचे आहेत. ज्यांना जास्त stiffness असेल त्यांनी जाळी थोडी सैल सोडा, जुळवून घ्या आणि गोल राऊंड काढा. One, two, three, four, five. Opposite. One, two, three, four, five. Relax. पुढची एक्सरसाइज आपण करणार आहोत मार्जरासन. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale. पुढची एक्सरसाइज आहे, असे हात साईडला घेऊन पुढे घ्यायचे आहे आणि आपल्या मांड्यांवरती बसायचा प्रयत्न करायचा आहे.
कपाळ टेकवता आले तर टेकवा, जबरदस्ती करू नका. दोन मिनिटं असंच.
And relax. जर का झोपताना ह्या सगळ्या एक्सरसाइज केल्या तर तुम्हाला अजिबात बॅक पेन होणार नाही आणि शांत झोप येईल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा उपयोग होईल. Thank you so much.